नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये तंटे राडा तर होतच राहतो, परंतु बिग बॉसच्या घरामध्ये आज होणार आहे साजरे रक्षाबंधन. तर काय काय होणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा एपिसोड आज होणार आहे. फक्त रक्षाबंधनच साजरे होणार नसून बिग बॉस सर्वांना छान छान गिफ्ट देणार आहे, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर व्हिडिओवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज कशा पद्धतीने रक्षाबंधन साजरे होणार आहे पाहूया. बिग बॉस सरांनी ज्या ज्या सदस्यांचे भाऊ आहेत त्यांचे फोटो सर्वांना शेअर केलेले आहेत. कॅडबरी सेलिब्रेशनच्या या बॉक्सवरती पाहू शकता तुम्ही, आर्या, जान्हवी यांचे स्वतःच्या भावाबरोबरचे फोटो यांनी बिग बॉसनी त्यांना गिफ्ट दिलेले आहेत आणि सर्वजण हे पाहून खूप भावूक झालेले आहेत आणि ते स्वतःच्या भावांना मिस करत आहेत. तसेच घरातील सदस्यांनी राखी बांधून आपलं रक्षाबंधन साजरं केलेलं आहे. निक्कीने सूरजला राखी बांधलेली आहे आणि निक्की सूरजला म्हणते की मी तुझं घरातच काय पण इथून बाहेर गेल्यावर देखील तुझं रक्षण करेल, कधीही मला कॉल कर, अर्ध्या रात्री जरी कॉल केला तरी शूटिंगमधून मी धावत येईन तुझ्या मदतीसाठी, असं रक्षाबंधनच्या दिवशी निक्की सूरजला म्हणते. यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास सबस्क्राईब करा.